सव्वीस तासानंतरही कोकण रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलेलंच. तेजस एक्सप्रेस दोन तास उशिरानं, कोकण कन्या तुतारी एक्सप्रेस आजही रद्द. झोमॅटो स्विगीवरून पार्सल मागवणं महागलं. प्लॅटफॉर्म फीमध्ये वीस टक्के वाढ. बंगळुरू दिल्लीनंतर इतर शहरातही वाढ लागू होण्याची शक्यता. तर इचलकरंजीला पाकव्याप्त काश्मीर मानलं पाहिजे, भाजप नेते हर्षवर्धन पाटलांच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या. धैर्यशील मानेंच्या सत्कार प्रसंगी वक्तव्य. संभाजी छत्रपती आंदोलन करत असताना भिडेंच्या धारकऱ्यांनी विशाळगडावर धुडगूस घातला, प्रकाश आंबेडकरांचा आरोप, सरकारनं मार्ग काढण्याचं आवाहन. संभाजी छत्रपतींच्या आक्रमक भूमिकेनं विशाळगडावर हिंसाचार झाला, त्याचा निषेध करतो, खासदार शाहू छत्रपतींची भूमिका, सरसकट अतिक्रमण हटवण्याची मागणी. विधानसभा निवडणुकीसाठी ठाकरे गटानं कंबर कसली. आदित्य ठाकरेंचा आजपासून राज्यात विधानसभा निहाय दौरा, कर्जत उरणपासून दौऱ्याची सुरुवात. एक ऑगस्टपासून भाजप राज्यात जनसंवाद यात्रा काढणार. राज्य आणि केंद्रातले एकोणीस नेते सहभागी होणार. एकवीस जुलैला पुण्यात मोठी बैठक. विधानसभेसाठी अजित पवारांची राष्ट्रवादी ॲक्शन मोडवर, सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा सर्वे करणार, सोडून जातील त्यांच्या जागी नवी टीम बनवणार, अजित पवारांचा इशारा. विठू भेटीचा क्षण आला जवळ. उद्या आषाढी एकादशीसाठी सर्व संतांचा मेळा पंढरपुरात होणार दाखल. आज सर्व पालख्यांचं मोठ्या उत्साहात पंढरीत होणार स्वागत.